नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज दोन हजार पंचवीसचा पहिला पहिला व्हिडिओ आहे. तर मी म्हटलं पहिला व्हिडिओ माझ्या मनातल्या टॉपिकपेक्षा तुमच्या मनातल्या टॉपिकशी रिलेटेड करावा. आता तुमच्या मनातला टॉपिक मी कसा ओळखला? हो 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 भरभरून कॉमेंट्स आल्या होत्या की TradingView part two, TradingView part two please, आम्हाला अजून शिकायचं आहे. सो मी म्हटलं का नाही, जर आपल्या मराठी माणसाला अजून जर Technical Analysis शिकायचं असेल, अजून जर नीट सखोल अभ्यास करायला शिकायचं असेल तर मैं हूं ना, करायला पाहिजे ना तसं. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत तर tredingviewशी निगडीत अजून काही खूप महत्त्वाचे फीचर्स एकदम सोप्या पद्धतीने शिकून घेणार आहोत. जर तुम्ही अजूनही tredingview पार्ट वन बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, पिन्ड कॉमेंटमध्ये पण देणार आहे. सो तोही भाग बघून घ्या, म्हणजे तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने Technical Analysis करता येईल. ओके, सो आता आपण लगेचच tredingviewकडे वळूया. ओके, येस, ठीक आहे. सो आता आपण बघूयात की tredingviewमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दोन गोष्टी एकदम बेसिक आपण शिकून घेणार. इथं काय असतं माहिती आहे का, इथे असते तुमची price scale. Okay, price scale म्हणजे काय, आता आत्ता मी निफ्टीवरती आहे. सो आता सपोज मला हे असं करून मी स्क्वीज करू शकते प्राईस स्केल, किंवा अशी वाढवू शकते प्राईस स्केल. काय नाही, फक्त मी लेफ्ट क्लिक केलं आहे आणि असं वरती आणि खालती एवढं हा ॲरो फिरवते. ओके, आता ही काय, ह्याला म्हणायचं टाईम स्केल. टाईम स्केलमध्ये काय बघा, आता तुम्हाला दोन हजार पंधरापासून पुढे दिसत आहेत, पण आता तुम्हाला जर दोन हजार आठ वगैरे हवं असेल तर काही नाही, मी इथं डा लेफ्ट क्लिक केलेलं आहे. ओके, लेफ्ट क्लिक करून फक्त तो ड्रॅग करायचा आहे. स्क्रोल तुम्ही झूम इन झूम आउटसारखं करता तसं तुम्ही माऊस पॅडवरनं हे करू शकता. ओके, सो काय झालं बघा, ही झाली तुमची ही झाली तुमची टाईम स्केल. परत एकदा सांगते, काही नाही, लेफ्ट क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला स्क्रोल तुम्ही करू शकता माऊस असेल तर, नाहीतर तुमचं तुमचं क्लिक पॅड असेल तर काही नाही, क्लिक पॅडला फक्त एक लेफ्ट क्लिक करायचं आहे आणि तुम्ही असं बोटाने ते स्क्रोल करू शकता. ओके, आता बघा मी सपोज डेली चार्टला आले तर आता हे बघा ना कसं घाण दिसतंय. अरे अरे, कारण तुम्ही म्हणाल असं का घाण दिसायला लागलं, कारण हे मंथलीला नीट दिसत होतं, पण मी मंथलीवरनं डेलीवरती आले तर मग एकदम असं छोटे छोटं दिसायला लागले. परत काय करायला लागेल, मग मला इकडनं प्राईस इकडनं प्राईस चार्ट हलवा, इकडनं टाईम चार्ट हलवा, हे सगळं करायला लागेल. त्याच्याऐवजी शॉर्टकट की आहे का काही, तर आहे ऑल्ट आर. हा, ऑल्ट आर म्हणल्यावर ते ऑटोमॅटिकली बेस्ट पॉसिबल ॲडजस्ट करून देतं. ठीक आहे, सो हे बेस्ट पॉसिबल ॲडजस्ट झालेलं आहे. आता तुम्ही बघितलं तर मंथलीला जरी मी गेले तरी व्यवस्थित दिसेल, वीकलीला गेले तरी दिसेल, पण जर तुम्हाला अजून झूम इन करून बघायचं आहे तर हे आता तुम्हाला माहितीच आहे कसं करायचं आहे. हे एक दोन व्यवस्थित माहिती आहे. ओके, आता तरी मी एकदा परत ऑल्ट आर करते. आता तुम्हाला जर वाटलं की मला ना ह्याचा अजून अभ्यास करायचा, मी आतापुरती या लाईनी डिलीट करते जरा. तुम्हाला जर वाटलं ह्याचा मला छान अभ्यास करायचा आहे अजून नीट, आणि मला कोणाला तरी माझा अभ्यास करून कोणाला तरी पाठवायचा आहे हा अभ्यास, तर ह्याचा फोटो असा बाहेरनं मोबाईल घ्यायचा आणि असा बाहेरनं फोटो काढायचा वगैरे असं करायच्या ऐवजी तुम्हाला इथे एक कॅमेराचं चिन्ह दिसेल.
या कॅमेराच्या चिन्हावर क्लिक करायचं. इथं तुम्ही डायरेक्ट डाउनलोड इमेज करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट इकडनं कॉपी इमेज करू शकता. कॉपी इमेजने काय होईल, कंट्रोल सी सारखं होतं, कॉपी इमेज होणार आणि तुम्हाला let's say व्हॉट्सॲपवरती जाऊन पेस्ट करायचं आहे तर तुम्ही लॉंग प्रेस करून पेस्टसुद्धा करू शकता. डाउनलोड म्हणल्यावर ही चक्क तुमच्या पी सीवरती ही इमेज डाउनलोड होऊन जाईल. ओके, अजून एक छोटं पॉईंट सांगते तुम्हाला. आता सपोज तुम्ही ट्रेंड लाईन्स सारख्या सारख्या काढताय. तुम्ही मागच्या वेळेला मी माझ्यामध्ये सांगितलं होतं बघा, ऑल्ट टी ऑल्ट टी केल्यावर ट्रेंड लाईन येतं आणि इथनं सपोज मी अशी ही ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे. ओके, आता ही ट्रेंड लाईन मी जर सारखी सारखी वापरत असेल तर मला काय करता येतं तुम्हाला सांगते. इकडे मी याच्या बाणाच्या इकडे जाणार आणि इथे तुम्हाला एक स्टारचं चिन्ह दिसतंय बघा, इथं मी स्टार करणार. ओके, आता हे स्टार केल्यामुळे झालं काय बघा, मला प्रत्येक वेळेला इकडे नाही जायला लागत, तर मला आता हे इथं यायला लागलं. मग पटकन मला इथल्या इथे फास्ट असं घ्यायचं आणि इकडनं एक ट्रेंड लाईन काढून टाकायची. ओके, असेच मी जे जे स्टार करून ठेवलेले आहेत ते इथं ऑलरेडी आलेले आहेत. सो आत्तापर्यंत काय पाच गोष्टी आपण ऑलरेडी शिकलो. एकदा परत रिवाईज करूयात. पाच गोष्टी कुठल्या शिकलो? सगळ्यात पहिलं आपण शिकलो प्राईस स्केल हलवणे. प्राईस स्केल हलवणे म्हणजे तुम्ही आता जर स्टॅटिस्टिक्समध्ये गेला तर एक्स ॲक्सेस आणि वाय ॲक्सेस. सो वाय ॲक्सेसमध्ये ते प्राईस, ती तुम्ही काय नाही क्लिक करून ॲडजस्ट करायचं आहे. ओके, एक्स ॲक्सेसला काय येते तुमची टाईम स्केल येते, ते पण क्लिक करून तुम्ही ॲडजस्ट करू शकता. प्रत्येक वेळेला ॲडजस्ट जर नसेल करायचं तर तुम्ही काय करू शकता, ऑल्ट आर, तिसरं feature. Okay, price scale, time scale, alt R. चौथं मी म्हटलं असं तुम्हाला अभ्यास करायचा आहे एखाद्या स्टॉकचा, तुम्हाला फोटो काढून पाठवायचा आहे कोणाला तरी चार्टचा, तिथे ते कॅमेराचं बटन बघितलं. आणि पाचवं, तुम्हाला जे काय फेवरेटमध्ये ॲड करायचं असेल तर तिकडे एक ते स्टारचं चिन्ह होतं, ते स्टारचं चिन्ह तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला ते आपोआप फेवरेट म्हणून येईल. ओके, सो एवढ्या गोष्टी I hope तुम्हाला व्यवस्थित कळलेल्या आहेत. आपण पुढच्या सेक्शनमध्ये अजून एक दोन कमाल गोष्टी शिकणार आहोत.
पुढे जायच्या आधी एक महत्त्वाची सूचना. अपस्टॉक्स प्रस्तुत CA Rachana Ranade's हर घर इन्व्हेस्टर मी प्रथमच घेऊन येत आहे मुंबईमध्ये. कधी? एकोणीस जानेवारी दुपारी अडीच वाजता Mukesh Patel auditorium, N M I M S, Vile Parle, Mumbai येथे. आता या इव्हेंटमध्ये तुम्हाला येऊन काय शिकायला मिळेल? तर मी म्हटलं असं, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला Stock market आणि म्युच्युअल फंडच्या थ्रू लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट कशी करता येईल हेही कळेल. तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये काय गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे स्टॉक मार्केटमध्ये याच्याबद्दलही मी थोडंसं बोलणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आर्थिक व्यवस्थापन उत्तमोत्तम पद्धतीने कसं काय करता येईल हेही मी या इव्हेंटला बोल ला बोलणार आहे. सो ज्यांना कोणाला त्यांचं तिकीट बुक करायचं आहे, पटकन बुक वर क्लिक करा, किती जण येणार आहे ते बुक करा. आणि ऑलरेडी लोकांनी इथे सीट्स बुक करायला सुरुवात केली आहे. सो तुम्हाला तुमची प्रेफर्ड जागा हवी असेल तर लवकरात लवकर या लिंकवर क्लिक करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ही एक संधी आहे आपल्या दोघांना एकमेकांशी भेटण्याची, काही छान मजेदार सेल्फी काढण्याची सुद्धा. सो भेटू लवकरच एकोणीस जानेवारी मुंबई येथे.
ओके, चलो, सो वळूयात आत्ता आपण पुढच्या इंडिकेटरकडे. पुढचं इंडिकेटर आहे आपला pivot पॉईंट. आता मी तो का घेते हे सुद्धा सांगते. आता मगाशी मी तुम्हाला निफ्टी दाखवलं आणि असं भस्कन दोन लाईनी काढून दाखवलं तुम्हाला, इकडे एक लाईन काढली, इकडे एक लाईन काढली. आता ही जी लाईन होती ना, ही तुमची support लेव्हल झालेली आहे. ओके, तुम्हाला मागच्या वेळेला मी support आणि resistance हे सुद्धा सांगितलेलं आहे. पण हे आपण काय करतोय, हे आपण आपल्या अनुभवावरून
आपण मॅन्युअली हे support आणि रेझिस्टन्सेस काढतोय, बरोबर? आता मला बरेच जण विचारतात की मॅडम आम्हाला अजून एवढा अनुभव नाही आहे, आमचं जर support काढायचा चुकला तर काय, resistance काढायचा चुकला तर काय, अजून काही सोपी पद्धत आहे का? चला सोपी पद्धत पण सांगते. काय करायचं सांगते तुम्हाला. इंडिकेटरमध्ये जायचं आहे आणि इंडिकेटरमध्ये जाऊन pivot पॉईंट असं सर्च करायचं आहे. Pivot पॉईंट स्टँडर्ड हे चूज करायचं आहे. ओके, हे तुम्ही चूज केलं की तुम्हाला असा पूर्ण कचरा दिसेल स्टी स्क्रीनवरती. आता कमी कसं करायचं, तर pivot पॉईंट तुम्हाला इथे जाऊन सेटिंग्सचं बटन दिसतंय, त्या सेटिंग्सच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि नंबर ऑफ pivot बॅकला फक्त वनला करून ओके करायचं आहे. आता काय झालं बघूयात. ओ हो, क्या बात आहे. बघा, म्हणजे हे असं दरवेळेलाच घडेल असं काही नाही आहे, आत्ता घडलेलं आहे की मी जी ड्रॉ केली होती ती लाईन आणि ही इकडे येणारी लाईन अगदीच मॅच झालेल्या आहेत, फारच पॉईंट टू पॉईंट मॅच झालेले आहेत. ते जरा अतीच झालेलं आहे, एवढं नाही होत अदरवाईज, बट झालं तर काय वाईट आहे. सो आता काय बघा, हे तुम्हाला याचं मी तुम्हाला सोपं नॉमेनक्लेचर सांगते, याचा अर्थ काय सांगते. पी म्हणजे pivot, ही हा मेन support असतो. ओके, आत्तापुरती मी या लाईन्स फक्त काढून टाकते, म्हणजे तुम्हाला अजून क्लॅरिटी येईल. ओके, पी म्हणजे काय, मेन support, pivot हा वीकली चार्टवरचा आहे. ओके, इकडनं वरती गेला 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 पहिला resistance काय, तर तेवीस हजारचा पहिला resistance, इकडे resistance होता, हा तोडून निघाला. मग पुढचा resistance आर टू, आणि त्याच्या पुढे जर तोडून निघाला असता तर आर थ्री इकडे. So R one, R two, R three, R four हे काय सांगतात, पुढचे पुढचे रेझिस्टन्सेस सांगतात. S one, S two, S three, S four काय सांगतात, पुढचे पुढचे सपोर्ट्स सांगतात. ओके, सो सगळ्यांचा अर्थ कळालेला आहे. आता वीकली pivot आणि डेली pivot मध्ये फरक असेल. सो आता मी इथे डेलीमध्ये गेले तर तुम्हाला इथे दिसेल बघा. आता मी परत काय करणार, किती घाण दिसते बघा. काय करू, काय करायचं आहे, ऑल्ट आर, करेक्ट. सो आता मी जर ऑल्ट आर केलं तर बघा किती छान दिसतंय बघा. सो आत्ता तुम्हाला कळेल की आज कुठंतरी मार्केट या pivot च्या जस्ट वरती जायचा प्रयत्न करतंय. तेवीस हजार नऊशे सत्त्याऐंशी म्हणजेच साधारण चोवीस हजार हे आत्तापर्यंत थोडंसं एक resistance म्हणून ॲक्ट करत होतं. ह्याच्या वरती जायचा आज मार्केट प्रयत्न करतंय. ह्याच्या वरती जाऊन छान एक दोन दिवसही ह्याच्यावरती स्टेबल झालं तर चोवीस हजारचा परत आपल्याला छान एक support लेवल म्हणून वापर करता येईल. पुढची बाधा, पुढचा स्पीड ब्रेकर कुठे आहे, तर चोवीस हजार पाचशेच्या आसपास. चोवीस पाचशे तोडून निघाला तर डायरेक्ट पंचवीस तीनशेच्या आसपास पुढचा स्पीड ब्रेकर आहे. हे तुम्हाला मॅन्युअली करत नाही बसायला लागलं तर तुम्हाला फक्त इंडिकेटरमध्ये जाऊन pivot पॉईंट चूज केल्यावरती तुम्हाला पुढचे रेझिस्टन्सेस काय आणि सपोर्ट्स काय हे तुम्हाला अगदी आरामात कळतं. ओके, सो I hope हा पॉईंट पण अगदी छान पद्धतीने तुम्हाला कळालेला आहे pivot पॉईंट्सचा. आता वळूयात अजून एका खूप छान इंडिकेटरकडे, ह्याला म्हणायचं moving average इंडिकेटर. आधी एक तुम्हाला एक छान सोपं उदाहरण देते, बघा उदाहरण कळतंय का. आता मला एक अंदाज बांधायचा आहे की विराट कोहली साधारण पुढच्या मॅचमध्ये किती स्कोअर करेल. आता उदाहरण म्हणून आहे, कोहली माझा लाडका आहे बरं का, पण काय सध्याचा परफॉर्मन्स बघताय तुम्ही. आता मी काय केलं, विराटच्या गेल्या वीस इनिंग्सचा परफॉर्मन्स काढला. वीस इनिंगमध्ये त्यांनी किती धावा केल्या होत्या या सगळ्यांची ॲडिशन घेतली, या सगळ्यांना या सगळ्यांची बेरीज घेतली वीस इनिंग्सची, आणि भागिले वीस केलं की काय येतं, ह्याचं एक ॲव्हरेज येतं, बरोबर का? बरोबर. पण आता काय घडतंय तुम्हाला माहिती आहे, मागच्या इनिंगमध्ये, त्याच्या मागच्या इनिंगमध्ये, त्याच्या मागच्या ह्याच्यात अतिशय बोर परफॉर्म करतोय विराट, काय चांगलं एवढं रन्स नाही काढत आहे. त्याच्या आधी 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 गेला तर छान परफॉर्म करतोय. मग आत्ता तुम्ही सांगा, जर मला पुढच्या मॅचची जर एक प्रोबॅबिलिटी काढायची असेल तर लेटेस्ट इनिंग्सला जास्ती महत्त्व देऊ का सगळ्या इनिंग्सला समान महत्त्व देऊ? प्रश्न कळाला का? परत एकदा प्रश्न विचारते. मला तो पुढच्या मॅचमध्ये किती चांगला परफॉर्म करेल ह्याचा एक अंदाज बांधायचा आहे. ओके, सो मी जेव्हा ॲव्हरेज काढते तेव्हा ॲव्हरेज काढताना जर मी नॉर्मल सिम्पल ॲव्हरेज काढलं तर मी काय करीन, वीस मॅचेसच्या धावा सगळ्यांची बेरीज घेणार, भागिले वीस करणार, ते झालं त्याचं ॲव्हरेज. असं करायच्याऐवजी जर मी लेटेस्ट इनिंग्सला जास्ती महत्त्व दिलं, त्याला वेट्स देणे म्हणतात. आता मी गणिताचा क्लास घेत नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला वेट्स कशा असाइन करतात वगैरे शिकवलं असतं. त्याचा अर्थ लक्षात घ्या, मी जास्ती महत्त्व आत्ता लेटेस्ट इनिंग्सला जर दिलं तर जास्ती चांगल्या पद्धतीने मी प्रेडिक्शन करू शकेन का? तर आयडियली हो. ओके, सो याला म्हणायचं एक्सपोनेन्शियल moving average. काय काय कळालं? दोन प्रकारचे ॲव्हरेजेस असतात, एक सिम्पल ॲव्हरेज, एक एक्सपोनेन्शियल ॲव्हरेज. सिम्पल ॲव्हरेज म्हणजे काय? सगळ्यांना समान महत्त्व देणं. वीस इनिंग्सच्या रन्स ॲड केल्या, भागिले वीस केलं, सिम्पल moving average. पण मी लेटेस्ट इनिंग्सला जास्ती वेटेज दिलं, लेटेस्ट इनिंगला जास्ती महत्त्व दिलं, जुन्या जुन्याला कमी वेटेज दिलं, कमी महत्त्व दिलं, तर ह्याला म्हणायचं एक्सपोनेन्शियल ॲव्हरेज. ओके, सो ह्या मुव्हिंग ॲव्हरेजेसनी सुद्धा एक चांगला support आणि resistance चा अंदाज बांधता येतो. तुम्ही म्हणाल Rachana याचा काय काय संबंध आहे? आता तुम्हाला सिम्पल सांगते. जेव्हा तुम्ही क्रिकेट मॅच बघता आणि विराट कोहलीचं सपोज ॲव्हरेज येत आहे चाळीस, याचा अर्थ काय असतो? अहो तो सर्वसाधारणपणे चाळीस रन तर करतो, बरोबर? सो ही चाळीस त्याची एक support लेवल झाली असं तुम्ही म्हणू शकता. येते का लक्षात? हे झालं क्रिकेटमध्ये. आता तुम्ही म्हणाल आता Rachana याचं स्टॉक मार्केटमध्ये काय? स्टॉक मार्केटचा रेलेव्हन्स समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला लगेच परत मी tredingview वर घेऊन जाते. एखादा स्टॉक उदाहरण म्हणून जनरल आपला एक Airtel suppose, okay, stock recommendation नाही, हजार वेळेला मी सांगत असते, पण तरी आपलं मी मध्ये मध्ये तुम्हाला आठवण करून देत असते. सो आता मी pivot पॉईंट इकडनं काढून टाकते. ही पण एक आपली लाईन म्हणजे काय ड्रॉ केली असेल ते काढून टाकते. आता नुसतं एवढं बघून मला जर हवं आहे की आत्ता त्याचा एक पहिला support कुठे आहे, तर तुम्हाला मी शिकवल्याचं pivot प्रमाणे तर काढू शकतो आपण, बरोबर? सो आता मी pivot ला जर गेले तर pivot प्रमाणे मला इथं दिसतंय तो आता pivot पॉईंटच्या जवळ आहे, म्हणजे सोळा सोळाशे बाराच्या आसपास त्याला एक पहिला resistance मिळू शकतो. तो क्लिअर केला तर सोळाशे बारा एक चांगला support राहील त्याचा. पण मला pivot प्रमाणे नको आहे. सपोज मी काय म्हणेन, अहो गेल्या पन्नास दिवस साधारण त्याचा काय ॲव्हरेज आहे, परत गेल्या पन्नास दिवस त्याचं साधारण काय ॲव्हरेज आहे, त्याच्यावरती तरी तो आयडियली राहत असेल तर मी म्हणेन हां एक नंबर. ओके, सो आता मी काय करते बघा, इंडिकेटरमध्ये जायचं आणि सर्च करायचं moving average. ॲव्हरेज मी मगाशी तुम्हाला शब्द वापरला होता, तर दोन ॲव्हरेजेस सांगितले तुम्हाला मी, कुठलं सिम्पल ॲव्हरेज आणि एक्सपोनेन्शियल ॲव्हरेज. तर याला moving average एक्सपोनेन्शियल असं म्हणतात. मी खूप डिटेलमध्ये जात नाही, नाहीतर काय अजून दोन तीन तास लागतील. पण हे सगळे simple moving average, exponential moving average हे आपल्या Technical Analysis च्या कोर्समध्ये अजून डिटेल एक्सप्लेन केलेले आहेत. ओके, सो आता लक्षात काय ठेवायचं आहे, moving average एक्सपोनेन्शियल चूज करणार तुम्ही. आता हे किती दिवसांचे बघा, आता इथे तुम्हाला आलेलं दिसेल. ह्याच्या मी सेटिंग्समध्ये जाणार आणि सेटिंगमध्ये नऊच्या ऐवजी मी काय करणार, पन्नास दिवसांचा ॲव्हरेज मला पाहिजे आणि ओके म्हणणार. ओके, ओ सो आता तुम्हाला इथं काय दिसतंय, आपण थोडं मागे मागे जाऊन बघूयात. हां, हे थोडंसं कमी करते. आता तुम्हाला काय दिसतंय, ओ हा स्टॉक तर त्याच्या पन्नास दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजला चांगलाच रिस्पेक्ट करतोय. वरती गेला, खालती आला, वरती गेला, इथनं इथनं परत वरती रिव्हर्स गेला, इकडनं रिव्हर्स गेला आणि काय झालं, खालती येता येता ओ हो इथं तोडलं बघा, इथं पन्नास दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजला तोडलं होतं, परत वरती गेलं, पण आत्ताही तो अगदी त्याच्या लगत चालू आहे. सो टिपिकली पन्नास दिवसांचं moving average हे एक चांगलं moving average पकडलं, हे एक चांगलं support लेवल पकडला जातो. ओके, आता तुम्हाला जर दोनशे दिवसांचं moving average पकडायचं असेल तर आता आपण अजून एक ॲड करूयात. परत मी एकदा इथे येते, इंडिकेटर्स, moving average एक्सपोनेन्शियलला मी जाणार. ओके, तुम्हाला पाठ झालं का आत्तापर्यंत? moving average एक्सपोनेन्शियलला गेले, इथं मी सेटिंग्समध्ये गेले. आता काय करू, इथे दोनशे करते आणि इथं जरा आपण स्टाईलमध्ये पण तुम्हाला दाखवतो, ह्याचा आपण रंग पण बदलू शकतो बरं का, जरा छान रंग, लाल रंग ठेवूयात आपण. ओके, लाल रंग ठेवला, हे क्लोज करून टाकलं. सो इथं काय ते बघा, दोनशे दिवसांचा तर हा तर एक डेंजर support आहे त्याचा, म्हणजे ह्याच्या खालती याचे चान्सेस खूप कमी आहेत. हे आधी घडलंय का बघू बरं, किती मागे, आता मी किती मागे गेले बघा, मी मागे गेले दोन हजार तेवीसला तो साधारण याच्या आसपास आला होता, तोपर्यंत याच्या आसपास पण आला नाही. आता इथे अजून काय झालंय बघा, इकडनं हे बघा, असा हा पन्नास दिवसांचा moving average आला, असा टच करून लगेच परत वरती गेला, इकडं परत टच करून वरती गेला, आणि एकदा हा अपवर्ड ट्रेंडमध्ये असेल की काय स्टॉक गेलाय बघा इकडनं पुढे. Golden cross overs, death cross overs अशाही संकल्पना असतात. आज आपण त्याच्या खूप डिटेलमध्ये, बरं ठीक आहे, तुम्हाला पुढच्या उदाहरणामध्ये दाखवेन मी, पण I hope हे तुम्हाला कळालं असेल किती छान support आहे बघा. सो तुम्हाला पन्नास दिवसांचं moving average आणि दोनशे दोनशे दिवसांचं moving average long term support म्हणून पकडता येतो. कुठला एखादा एक जनरल वेगळा स्टॉक घेते, कुठला घेऊ रे, काय करायचं, पॉलिप्लेक्स, पॉलिप्लेक्स नको, लोक म्हणतील काय कुठला घेताय स्टॉक, पॉलीकॅब घेऊयात चला. ओके, सो एक सगळे ड्रॉइंग्स काढून टाकते. पॉलीकॅब काय झाले बघा, इकडे इथं support घेत होता, इकडनं तुटला बघा, दोनशे दिवसांचा support घेतला, परत वरती गेला, इकडचा support घेतला. ओके, इथं आपल्याला गोल्डन क्रॉसओव्हर बघायला मिळतोय का, जरा मी मागे मागे जाऊन बघते. इथे अगदी बेअरली टच पॉईंट आहे, असं क्लिअर कट गोल्डन क्रॉसओव्हर नाही आहे, ह्याच्यातही नाही आहे. श्रीराम फायनान्स, फरमाईश आलेली आहे श्रीराम फायनान्सची. हां, हे बघा इथे एक गोल्डन क्रॉसओव्हर तुम्हाला दिसतो. इकडच्या आधी आपण ड्रॉइंग्स काढून टाकूयात.
आता जर तुम्ही इकडे बघितलं, डेली टाईम फ्रेमवर आहोत आपण, हे बघा इथे तो दोनशे दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजला होता, इकडनं ब्रेक केला, बघा दोनशेला किती छान support घेतलेला आहे. इकडनं परत दोनशेचा support घेऊन इकडनं आता तो परत त्याच्या पन्नास दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजकडे आगेकूच करतोय. आता अजून थोडंसं मागे जाऊन आपण बघूयात. ह्याला म्हणायचं गोल्डन क्रॉसओव्हर. गोल्डन क्रॉसओव्हर म्हणजे काय होतंय बघा, तुमची पन्नास दिवसांची मुव्हिंग ॲव्हरेजची लाईन जेव्हा दोनशे दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजला खालनं कट करते, काय झालं बघा, दोनशेची लाईन वरती आहे आणि पन्नासची लाईन खालती होती. जेव्हा पन्नासची लाईन वरती यायला लागली, ह्याचा अर्थ काय सांगते नीट लक्ष द्या. ह्याचा अर्थ असा की गेल्या पन्नास दिवसांचा परफॉर्मन्स ॲव्हरेजचा गेल्या दोनशेच्या ॲव्हरेज परफॉर्मन्सपेक्षा जास्ती चांगला झाला. विराट कोहलीने गेल्या दोनशे दिवसांमध्ये गे विराट कोहलीने जेवढ्या दोनशे मॅचेस खेळल्या होत्या त्या दोनशे मॅचेसचा ॲव्हरेज होतं let us से शंभर, ओके, आणि गेल्या पन्नासचा ॲव्हरेज आले एकशे वीस. म्हणजे काय झाले, गेल्या पन्नास मॅचेसमध्ये तो त्याच्या लाँग टर्म ॲव्हरेजपेक्षा जास्ती चांगला खेळला आहे. आणि हे जेव्हा होतं तेव्हा स्टॉकला एक गोल्डन क्रॉस ओव्हर झाला असं म्हणतो, आणि इकडनं चान्स असतो की स्टॉक वरती वरती जाऊ शकेल. आणि बघा काय झालेलं आहे, टन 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 टन, तिकडनं या स्टॉकने परत मागे वळूनच बघायचं नाही असं ठरवलेलं आहे. चांगला तो वरती गेला होता आणि असं वरती जात जात तो आता परत एकदा दोनशे दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ येऊन थोडासा आता परत स्टॅबिलाइज होतोय. ओके, सो I hope तुम्हाला आज भरपूर भरपूर माहिती मिळालेली असेल. थोडा मोठा झाला व्हिडिओ, माझ्या अपेक्षापेक्षा खूपच मोठा झाला व्हिडिओ, पण तरी कसं आहे, चांगली माहिती मिळत असेल तर थोडा मोठा व्हिडिओ बघायला कधी कधी काही वाटत नाही. खूप गोष्टी शिकलो आज. काय काय शिकलो मी म्हणलं असं सुरुवातीला पाच गोष्टी शिकलो आपण. Price scale adjustment, time scale adjustment, alt Archi संकल्पना, कॅप्चर्स, फेवरेट्स, हे सगळं आपण पाच सुरुवातीला शिकलो. आत्ताच्या सेक्शनमध्ये आधी आपण pivot पॉईंट्स, मग मुव्हिंग ॲव्हरेजेस, मुव्हिंग ॲव्हरेजमध्ये आपण two hundred day moving average आणि फिफ्टी डे moving average आणि गोल्डन क्रॉसओव्हरची संकल्पना सुद्धा आत्ता आपण आपल्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अजूनही लाईक नसेल हाणलं तर प्लीज लाईक बटन हाणा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. tredingview पार्ट टू आवडला का? तुमच्या फरमाईशवरनं मी हा व्हिडिओ बनवला होता. अजून tredingview मध्ये काही शिकायचं असेल तर तेही tredingview पार्ट थ्री असं सांगा, मग बघू पुढे अजून काय सांगायचं असेल तर. I hope आजचा व्हिडिओ आवडला. भेटूया पुढच्या ह्याच्यात, तोपर्यंत नमस्कार.